महाराष्ट्राच्या पेसा क्षेत्रातील आदिवासी समाजाचे अनेक ज्वलंत प्रश्न स्वातंत्र्य काळापासून आजपर्यंत सुटलेले नाहीत. त्यापैकी ट्रायबल ॲडव्हायझरी कौन्सिलची बैठक नियमानुसार घेण्यात यावी या मागणीसाठी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील विविध आदिवासी संघटनांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ धरणे आंदोलन करण्यात येत आहे. आज 8 दिवस होण्यात आले, परंतु शासनाच्या वतीनं काहीही सकारात्मक निर्णय देण्यात येत नसल्याचे चित्र आहे. अपर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांच्याकडून आंदोलकांना बोलविण्यात आले होते. तसेच एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी आंदोलन ठिकाणी भेटी देऊन मागण्या शासनस्तरावर पाठविण्यात येतील व आंदोलकांना आंदोलन मागे घेण्याची विनंती केली, परंतु आंदोलक आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. मागण्या मान्य होण्यासाठी व शासनाच्या निषेधार्थ 8 जुलै रोजी आदिवासींच्या पारंपरिक तूर वाद्य वाजवून शासनाला जागे करण्यात येणार आहे, असे भरत गावित यांनी सांगितले. आदिवासी ट्रायबल ॲडव्हायझरी कौन्सिलच्या बैठकीची तारीख निश्चित करण्यात यावी, तसेच आदिवासींसाठी स्वतंत्र बजेटचा कायदा पारित करावा. पेसा कायद्याची काटेकोररित्या शासनस्तरावर अंमलबजावणी झालेली नसल्यामुळं भारतीय संविधानातील 5व्या अनुसूचीची विनाविलंब अंमलबजावणी करण्यात यावी. या प्रमुख मागण्यांसाठी जिल्हा परिषद सदस्य भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला जिल्ह्यातील जवळपास 15 आदिवासी संघटनांनी पाठिंबा दर्शविला आहे.
शासनाकडची जी आम्ही आजही वाट बघतो आहोत की शासन नक्कीच आमच्या मागण्या पूर्ण करेल, पण काही अंशी आम्हाला आमच्या मागण्यांना जवळजवळ आज 8 दिवस झालेले आहेत आणि जर शासन आमच्या मागण्यांकडं जर दुर्लक्ष करत असेल तर शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही दिनांक 8 तारखेला 8 जुलैला सोमवारच्या दिवशी एक आदिवासी पद्धतीचं पारंपरिक वाद्य आहे, तूरवाद्य म्हणतात, ते तूरवाद्य करून शासनाच्या कुठल्याही नियमांचं उल्लंघन न करता शासनाचं लक्ष आम्ही त्या पद्धतीने लक्ष वेधणार आहोत. ज्या दिवशी आम्ही शासनाला विनंती करू तूर वाजून माध्यमातून की आमच्या मागण्या तुम्ही मान्य करा.
maharashtra TV 24 साठी मिर्झा आफिक, नंदुरबार.